Maharashtra तला महासंग्राम एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन ठेपलेला आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार संपायला अवघे काही तास उरलेत. या शेवटच्या दिवशी प्रचार सभांचा धडाका सुरू असलेला बघायला मिळतोय. बहुतेक सगळे उमेदवार आपापल्या मतदारसंघामध्ये आहेत. आज जवळपास 50च्या वर प्रचार सभा होत आहेत. शेवटच्या दिवशी जास्तीत जास्त मतदारापर्यंत पोहोचण्याचा उमेदवाराचा प्रयत्न आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis स्वतः नागपुरातल्या आपल्या मतदारसंघामध्ये आहेत. आदित्य ठाकरेंनी वरळीत रोड शो केलेला आहे, तर रोहित पवार त्यांच्या कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये आहेत. sharad pawar आंची आज बारामतीमध्ये सभा आहे. बारामती अजित पवारांचा मतदारसंघ आहे. तर राज ठाकरे नवी मुंबई आणि संध्याकाळी ठाण्यामध्ये सभा घेत आहेत. नंदुरबारमध्ये आज भाजप अध्यक्ष amit shah यांची सभा पार पडली. यावेळी त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर जोरदार टीका केलेली आहे. भाजपचे उमेदवार भरत गावित यांच्या प्रचाराकरता आज amit shah नंदुरबारमध्ये होते. यावेळी त्यांनी विरोधकांच्या टीकेला सडेतोड उत्तर दिलेलं आहे.
पाकिस्तान से न जाने कितने आतंकवादी घुस जाते थे, अपने जवानों की हत्या करते थे, उनके सरों को काट कर ले जाते थे, पैर से अपमानित करते थे। मगर देश के प्रधानमंत्री मौनी बाबा मनमोहन सिंह अपने मुंह से चूचा नहीं, हिम्मत नहीं। नरेंद्र मोदी की सरकार आई और उरी पर हमला कर दिया। मित्रों, उरी पर हमला किया तो पाकिस्तान को लगा क्या होने वाला है, मगर वो भूल गए कि देश में सरकार बदल चुकी है। अब मौनी बाबा मनमोहन सिंह प्रधानमंत्री नहीं है, नरेंद्र मोदी प्रधानमंत्री है।
एकीकडे पाऊस, दुसरीकडे प्रचाराची रणधुमाळी अशी स्थिती मुंबईमध्ये सुद्धा पाहायला मिळतेय. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांच्या भाषणाला हजेरी लावलेल्या उत्तर भारतीयांनी भर पावसात बसून सभा ऐकली.
नेता देते हैं
योगी आदित्यनाथ यांनी रमेश सिंग ठाकूर यांच्यासाठी भर पावसात सभा घेतली. यावेळी त्यांनी काँग्रेस उमेदवार अस्लम शेख यांच्यावर याकूबचा माणूस म्हणून टीका केली.
हर व्यक्ति जानता है देश के लोकतंत्र राष्ट्र के स्वाभिमान और सम्मान को रौंदने वाला।
योगी आदित्यनाथ यांच्या सभेतून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी.
और ये मेरा सौभाग्य है कि मुख्यमंत्री के रूप में कैसे उत्तर प्रदेश और Maharashtra के संबंध नागरिक को न केवल सुरक्षा की गारंटी दी है, अब तो भारत की धरती आतंकवाद की धरती नहीं बन सकती और आतंकवाद को पूरी तरह समाप्त करने के लिए अपनी वचनबद्धता को एक बार फिर से दोहराया है।
मुंबईत पाऊस सुरू आहे, ओला झालेला मुंबईकर इथे जमलेला आहे, पण या ओल्या झालेल्या मुंबईकराकडे मतदानाचं आवाहन केलं जात आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडनं आपण आता बघतोय ते इथल्या मुंबईकरांना, विशेषतः उत्तर भारतीयांना आवाहन करतात मतदान करण्याचं.
भाइयों बहनों, कांग्रेस हो या ncp, इनके नेताओं के संबंध किससे जुड़ते हैं?
Ramesh Singh Thakur इथले खरं तर युतीचे उमेदवार आहेत आणि जे आता आपल्याला डायसवर बघायला मिळतात. गोपाळ शेट्टी इथे असलेला बसले आहेत इथले स्थानिक खासदार.
1993 में मुंबई में हुए दिल दहलाने वाले बम विस्फोटों की श्रृंखला, सैकड़ों लोग मारे गए और आज उस बी कंपनी से कांग्रेस ncp के संबंधों को जब आप जनता के सामने संबंध उजागर हो रहे हैं तो ये बात इस बात को साबित करता है कि इनके नेताओं के संबंध देशद्रोही तत्वों के साथ कितने घनिष्ठ रहे हैं।
विशेष म्हणजे ही लढत म्हणजे मालाड वेस्टमधली लढत म्हणजे काँग्रेस वर्सेस काँग्रेस अशीच आहे. रमेश सिंग ठाकूर हे अगदी 2014 पर्यंत काँग्रेसमध्ये होते आणि ते भाजपात आले. त्याच्यानंतर आता ते पुन्हा एकदा निवडणूक लढतायत भाजपाच्या तिकिटावर मात्र, आणि त्यांच्यासमोर आहेत काँग्रेसचे दोनदा आमदार झालेले अस्लम शेख. त्यामुळे अस्लम शेख वर्सेस रमेश सिंग ठाकूर असा हा एकंदर लढा आहे.
इन्हें देश की सुरक्षा और देश के आम नागरिक के सम्मान की चिंता नहीं, ये लोग तो देश के हितों के साथ खिलवाड़ करने वाले लोग हैं।
आणि म्हणूनच की रमेश सिंग ठाकूरांसाठी अशा पद्धतीनं योगी आदित्यनाथ मतदानाचं साकडं घालतात. इथला जो यूपीचा जो उत्तर भारतीय मतदार आहे त्यांना खरं तर आवाहन केलं जात आहे मोठ्यात मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचं.
देश के हितों के साथ खिलवाड़ करने वाले इन लोगों का जवाब क्या हो सकता है?
अगदी कमी तास उरले, त्यामुळे ही जे प्रचार आहे तो अगदी शिगेला पोहोचलेला आहे.
और मैं कहता हूं इन लोगों को वोट देने की बात तो दूर, जिन लोगों ने देश की सुरक्षा पर सेंध लगाने का कार्य किया है उन लोगों के वोट और समर्थन की बजाय भाइयों बहनों उन लोगों का तो चेहरा देखना।
खूप कमी वेळात लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्याचेच दृश्य आपण बघतोय, म्हणजे योगी आदित्यनाथ यांचं हे इथलं भाषण. प्रवीण शेट्टी सह स्वाती लोखंडे डोके, News18 Lokmat, मुंबई.
विरोधकांकडे ना धोरण आहे, ना नेता आहे, ना घोषणा आहेत, त्यामुळे जनता पुन्हा महायुतीलाच मत देईल असा विश्वास केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केला. भाजपचा प्रचार सकारात्मक होता, तसंच आम्ही आमचा संकल्प लोकांसमोर मांडले असून यंदा 220 पेक्षाही जास्त जागा जिंकू असा विश्वास जावडेकरांनी व्यक्त केला.
मुझे खुशी है कि पूरा प्रचार अभियान हमने सकारात्मक रखा, बहुत सफल रहा और लोग सरकार को दोबारा चुनने के लिए वोट दे रहे हैं. ये प्रो इनकम्बेंसी का चुनाव बन गया. विकास और सातत्य के लिए वोट दे रहे हैं.
सत्तेची लालसा निर्माण झाली की भल्या भल्या पक्षाची कशी अधोगती होते याचं उत्तम उदाहरण म्हणजे काँग्रेस. देश हा भूखंड नसून इथल्या लोकांच्या इच्छेनुसार देशाचा कारभार चालतो हे काँग्रेस विसरली आणि त्यामुळे त्यांची ही अवस्था झाली अशी टीका शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी केली आहे. ते ठाण्यातील वागळे इस्टेट इथं आयोजित जाहीर सभेत बोलत होते.
आज समोर लढायला काँग्रेस किंवा राष्ट्रवादी शिल्लक का राहिलेलं नाहीये? याचं कारण असं की त्यांच्यासमोर कोणी आदर्श नाहीत, ना आदर्श आहे ना विचार आहे, नुसती सत्तेची लालसा आहे. सत्ता पाहिजे, खुर्ची पाहिजे, खुर्ची पाहिजे. ही खुर्चीची मस्ती जेव्हा डोक्यामध्ये शिरते तेव्हा कोणताही पक्ष असला तरी त्याची काँग्रेस होते. हे एक जिवंत उदाहरण आपल्या डोळ्यासमोर काँग्रेसने छान दिलेलं आहे.
पवारांनी पावसात सभा घेतली त्यामुळे त्यांचं मनोबल वाढेल पण मतदारांवर त्याचा परिणाम होणार नाही असं गिरीश बापटांनी म्हटलंय. तर sharad pawar ईडीला अंगावर घेऊन माहोल तयार केला, मात्र अजित पवारांनी त्याला छेद दिला अशी टीकाही बापटांनी केली. गिरीश बापटांसोबत खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता यांनी.
आपल्यासोबत पुण्याचे खासदार गिरीश बापट सर आहेत. काल साताऱ्यामध्ये जी पावसात झालेली सभा असेल वगैरे, तर तुम्हाला काय वाटतं की किंवा ईडीला जे त्यांनी एक प्रकारे अंगावर घेतलं आणि तो जो एक सगळा माहोल तयार केला, तर त्याचा कार्यकर्ते रिचार्ज होणं, त्यांचं मॉरल वाढणं हे बरोबर आहे, मतदारांवरती त्याचा किती परिणाम होईल असं वाटतं?
त्याच्यात स्वतःचं त्यांचं मॉरल वाढलं असेल, पण ईडीच्या बाबतीतली काही त्यांची कॉमेंट मला आवडली नाही, ईडीला ईडी बनवू म्हणून. शेवटी ईडी एन्फोर्समेंट डिपार्टमेंटकडे लेखी पुरावे असल्याशिवाय ते जात नाहीत आणि पुरावे आता तारखा सुरू होतील तेव्हा बरोबर येतील. आणि हे मात्र नक्की खरं आहे की राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून जी कर्ज दिली गेली ती पहिल्यांदा कारखाना आजारी पाडायचा, मग तिथे वाट लावायची, मग तो आपण विकत घ्यायचा आणि मात्र नंतर तो प्रॉफिटमध्ये चालवायचा. हे न कळणे इतके काही ऊस उत्पादक शेतकरी मूर्ख नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे त्याचा फटका हा नक्की नंतर बसणार आहे, कारण साखर
म्हणजे पवारांचं जे राजकारण आहे त्याला दणका बसेल असं वाटतंय? या याच्यात तुम्ही मुसंडी माराल पश्चिम Maharashtra त एकूण?
छेद जाणार त्याला छेद जाणार आहे, कारण आता त्यांचं हे नाटक लोकांना आता समजायला लागलेलं आहे. त्यामुळे इतके दिवस चाललं आणि शेतकरी देखील काही फार मोठ्या प्रमाणावर त्यांच्या मागे नाहीत.
कोथरूड एकदम लक्षवेधी झाला चंद्रकांत पाटलांच्या उमेदवारीमुळं.
एकंदर ब्राह्मण मतदार आणि मराठा मतदार हा फार आता जातीला चिकटून मतदान करत नाही, तो मेरिटवरच करतो असं मला म्हणायचं आहे आणि माझंही ऑब्झर्वेशन ते आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, News18 Lokmat, Pune.
आज प्रचाराच्या अखेरच्या दिवशी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी त्यांच्या होम ग्राउंड म्हणजेच नागपुरात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघातून आज रॅली काढण्यात आली. शिवाजी पुतळा चौकापर्यंत ही रॅली काढली गेली. या रॅलीमध्ये अमृता फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे सहभागी झाले होते. यावेळी झालेल्या प्रचार सभेमध्ये तुमच्या भरवशावर निवडणूक सोडून मी पुढे जातोय, 24 तारखेला ज्यावेळी मतपेटी उघडेल त्यावेळी कमळच कमळ निघेल, जल्लोष साजरा करायला मी पुन्हा येईन असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी मतदारांसमोर बोलताना व्यक्त केला.
तुमच्या भरोशावर निवडणूक सोडून मी या ठिकाणून पुढे जातोय. 21 तारखेला प्रत्येक बूथ मधला प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक घरापर्यंत पोहोचला पाहिजे, प्रत्येकाला बूथ मध्ये आणलं पाहिजे, प्रत्येकाच्या त्या ठिकाणी मतदान झालं पाहिजे आणि लोकशाहीच्या महायज्ञामध्ये प्रत्येकाची मतदान रूपी सुविधा ही त्या ठिकाणी पडली पाहिजे. आणि 24 तारखेला ज्यावेळी मतपेटी उघडेल त्या मतपेटीची बटन दबेल, त्यातनं कमळच कमळ निघेल आणि मी स्वतः 24 तारखेला तुमच्या सोबत जल्लोष साजरा करण्याकरता याच ठिकाणी येईल, मी पुन्हा येईन, याच ठिकाणी येईन.
ही एक खूप छान बाब आहे की प्रत्येक कार्यकर्ता म्हणतोय मैं भी देवेंद्र, आणि तो देवेंद्रसाठी पूर्णपणे जुटलेला आहे, काम करतो आहे, हे पाहून खूप छान वाटतं. मी देवेंद्रजींच्या कॉन्स्टिट्युएन्सीसाठी सांगेन, साऊथ वेस्ट कॉन्स्टिट्युएन्सी, की 1 लाख की लीड से देवेंद्र आगे रहेंगे फॉर शुअर, जसं कार्यकर्ता म्हणतायत सगळे. आणि Maharashtra साठी मी हेच म्हणेन की भूत न भूतो न भविष्य असं यश.
24 तारखेची प्रतीक्षा लागली आहे तुम्हालाही?
हो, नक्कीच नक्कीच.
प्रचाराच्या अखेरच्या दिवशी खासदार नवनीत राणा रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. बडनेरा या विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत रवी राणा. त्यांच्या प्रचारासाठी नवनीत राणा रस्त्यावर उतरल्या होत्या. रवी राणा तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यांची लढत शिवसेनेच्या प्रीती बंड यांच्याशी आहे. तर पुण्यामध्ये चंद्रकांत पाटलांनी पावसामध्ये रॅली काढली, म्हणजेच रोड शो केला. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. काल sharad pawar पावसामध्येच भाषण करताना सगळ्या Maharashtra ने पाहिलं, त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यासमोर बसून त्यांना ऐकत होते. आणि आजही मुंबईत, Maharashtra मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडतोय, पण शेवटचा दिवस प्रचाराचा असल्याने कुणीही नेताही थांबलेला नाही, कार्यकर्ताही थांबलेला नाही. प्रचार सभा असोत किंवा रॅली असोत, रोड शो असोत, त्या माध्यमातून पावसातही लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सगळे नेते करतायत. पुण्यामधल्या चंद्रकांत पाटलांच्या रॅलीनंतर संदीप देशपांडे यांनी आपल्या बालेकिल्ल्यामध्ये रोड शो काढला, त्याची दृश्य आपण बघतोय. प्रचार संपायला काही तासच उरलेत आणि सगळेच उमेदवार मतदारांशी संवाद साधता आहेत, मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. संदीप देशपांडे यांनी सुद्धा माहीम मतदारसंघामध्ये रोड शो केला, प्रचार केला. रेल्वेचं इंजिन आज रस्त्यावर उतरलेलं बघतोय आपण आणि अशा रेल्वेच्या इंजिनामध्ये बसून रॅली काढली संदीप देशपांडे यांनी. माहीम हा त्यांचा मतदारसंघ. सगळेच मतदान करण्यासाठी आवाहन करत आहेत, सगळेच उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचतायत. मुंबईमध्ये सुद्धा प्रचाराचा धुराळा उडालेला बघायला मिळतोय. शिक्षण मंत्री आशिष शेलारांचा भर पावसात रोड शो आज पार पडला. शेवटच्या दिवशी प्रचाराचा दिवस संपण्याआधी मतदारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पाऊस पडल्यानं कार्यकर्त्यांची थोडी तारांबळ उडाली, मात्र तरी सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह मात्र काही कमी झालेला नव्हता. दुसरीकडे दहिसर विधानसभा मतदारसंघातून लढत असलेल्या भाजपच्या मनीषा चौधरींचाही भर पावसात प्रचार बघायला मिळाला. दहिसरमध्ये उत्तर भारतीयांची संख्या मोठी आहे, त्यामुळे उत्तर भारतीय कलाकार मनीष चौधरींचा प्रचार सुरू होता. उत्तर प्रदेशचे शिक्षण मंत्री संदीप सिंग यांनी सुद्धा रोड शो मध्ये सहभाग घेतला. एका बाजूला आशिष शेलार यांची रॅली आणि दुसरीकडे दहिसरमध्ये मनीषा चौधरींचा पावसात रोड शो.
या आणि अशा सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण बघतो आहोत.